ओम नमः शिवाय महाशिव शंभो शिव पार्वती शिव हर हर महादेव.
देवा महादेवा, मी ज्याला जीव लावलाय तो मलाच मिळू दे आणि माझं आयुष्य त्यालाच लागू दे आणि माझं लग्न त्याच्याशीच होऊ दे, दुसऱ्या कुणासंग होऊ देऊ नको. कारण ह्याच्याकडं लय पैसे कडू सांगत नाही. ती मला सगळं कळाले आता.
अरे मी स्वप्न पाहतोय, काय करतोय नेमकं?
अहो काय झालं? कुठं काय झालंय?
हा?
कुठं काय झालंय?
आता कोण तर काय तर बोललं ग.
कोण तर काय तर बोललं.
हा.
अहो ते बासबीस झाला असेल तुम्हाला काय तर, ती म्हणजे दिवसभरचे तुम्ही लय विचार करता ना, मग त्याच्यामुळे तसं झालं असेल.
हा. अगं तसं नाही, ती भास बीस तू म्हणते का तसं नाही होऊ शकत.
मग झालंय काय?
काय झालं मला कळलं नाही, काय तर झालं आता कोण तर बोललं, पण मला कळालं नाही कोण बोललं ते.
हाय आता मी इथंच आहे की, इथंच आहे की मी, मला कळत नाही.
खरं नाही कोण काय बोललं?
नाही कोण काय बोललं.
बर बर असू दे, मला दिवसा नाही कळालं म्हणून काय झालं?
रात्री पता कर चाल काय?
असं कसं? आता मी थोड्या वेळानं शोधच लावतो नेमकं कोण बोललंय ती.
मग लावला का नाही? मग लागल्यावर मला सांगायला, मी बघते त्याच्याकडे कसं आहे.
हा.